कविता काय किंवा श्लोक काय, असाच एक अत्यंत नादमधुर असा श्लोक मला कायमपणे आठवतो आणि खूप वेळा मी तो श्लोक इतरांनाही सांगते आणि त्याचा आनंद पुन्हा पुन्हा मी घेते. तो श्लोक असा आहे, पयसा कमलम कमलेन पयः पयसा कमलेन विभाती सराः मणिना वलयम वलयेन मणिः मणिना वलयेन विभाती कराः शशिना च निशा निशया च शशिः शशिना निशया च विभाती नभाः कविना च विभुः विभुना च कविः कविना विभुना च विभाती सभा. म्हणजे हा श्लोक शिकायला इतका सोपा आहे, कळायला तरी इतका सोपा आहे. पयसा कमलम म्हणजे पाण्यामुळे कमल, कमलेन पयाहा म्हणजे कमळामुळे पाणी, आणि पयसा कमलेन विभाती सराहा म्हणजे पाणी आणि कमळ ह्या दोघांमुळे सरोवर शोभायमान होतं. तसंच मण्यामुळे कंकण आणि कंकणामुळे मणी हे दोघं शोभतात, आणि मणी आणि कंकण ह्या दोघांमुळे हात म्हणजे कर हा शोभून दिसतो. मणिना वलयम वलयेन मणिः मणिना वलयेन विभाती कराहा. याच प्रकाराने चंद्रामुळे रात्र आणि रात्रीमुळे चंद्रमा शोभायमान होतात, पण चंद्र आणि रात्र ह्या दोघांमुळे आकाश हे शोभायमान होऊन जातं. तसंच कवी पुढे म्हणतो की कवीमुळे राजा आणि राजामुळे कवी, कविनाच विभुः विभुनाच कविः, आणि कवी आणि राजा या दोघांमुळे विद्वत सभा ही उठून दिसते. शशिनाच निशा निशयाच शशिः शशिना निशयाच विभाती नभः कविनाच विभुः विभुनाच कविः कविना विभुनाच विभाती सभा. मला ह्या कवितेवरून फक्त नाद माधुर्यच आठवतं असं नाही, मला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आठवते किंवा सुचते असं म्हणू आपण, की गणितात आपण म्हणतो एक आणि एक दोन, पण जेव्हा आपण समाजशास्त्राचा विचार करतो तेव्हा एक आणि एक दोनच असतात असं नाही. कधी कधी एक आणि एक हे शून्य पण होऊन जातात. दोन वितंडवादी व्यक्ती एकत्र आल्या तर त्यांची एकत्र किंमत शून्य होऊन जाते. कधी कधी एक आणि एक दोनच राहतात, जे एक्झॅक्ट ॲक्युरेट गणिती, पण कधी कधी एक आणि एक अकरा होतात. तर जेव्हा आपल्याला समाजाला पुढे न्यायचं असेल, जसं या श्लोकात सांगितलं, नुसतं कमळ आहे त्यामुळे पाण्याची शोभा वाढली, नुसतं पाणी आहे त्या पाण्याचाच फक्त विचार केला तर त्या पाण्यामुळे कमळाची शोभा वाढली, पण दोघांना तुम्ही एकत्र बघितलं तर त्याच्यामुळे संपूर्ण सरोवर हे शोभायमान झालं. म्हणजे नुसतं एकमेकांनाच दोघं पूरक नाही ठरले, तर आजूबाजूचं ॲटमॉस्फिअर, आजूबाजूचं संबंध, एन्व्हायरमेंट हे सुद्धा त्यांनी शोभायमान केलं. तर जेव्हा आपण समाजशास्त्रात म्हणतो की एक आणि एक हे अकरा होऊ शकतात, होतात, आणि त्यामुळे संबंध आजूबाजूचा समाज उजळून निघतो, तर अशा एक आणि एक अकरा घडवू शकणाऱ्या व्यक्तींची आज आपल्या समाजाला नितांत गरज आहे, गरज.